जळगाव जामोद तालुक्यामधील आसलगाव बाजार हे सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळखली जाणारी आहे. काही दिवसांपासून बाजारामध्ये अनेक चोऱ्यांचे प्रकार वाढले आहेत. मागील काही दिवसा अगोदर एक सराफा व्यापारी भर दिवसा लुटला गेला होता. तसेच अनेक मोटारसायकल, शेतकऱ्यांचे कृषी पंप, महावितरणच्या पोलवरील तारा, मोबाईल आणि पैशांच्या चोऱ्या चालूच आहेत. परंतु यातील एकाही चोरीचा अद्याप शोध जळगाव जामोद पोलीस लावू शकले नाहीत, हे विशेष. काही दिवसांपूर्वी कृषी बाजार समिती आसलगावमध्ये एका व्यापाऱ्याची बाजारामधून बॅग लंपास करण्यात आली होती. बॅगमध्ये तब्बल 3.5 लाख रुपयांची चोरी झाली. तसाच एक प्रकार 21 जानेवारीच्या आठवडी बाजारात घडला. सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास एक लहान मुलगा एका व्यापाऱ्याच्या बॅगेमधून पैसे काढताना पकडला गेला. हा चोरी करणारा मुलगा एवढा लहान आहे की त्याच्यावर कोणी संशय सुद्धा घेऊ शकणार नाही. बाजारात चोरी करण्यासाठी लहान मुलांच्या मदतीने चोरी करण्याची एक नवीन शक्कल लढवली जात असून चोरांच्या या युक्तीमुळे पोलीस प्रशासनही हतबल झाले आहे. लहान मुलांनी चोरी केली तर पोलीस सुद्धा कोणतीही कारवाई करत नाहीत, तर चोरी पकडल्या गेली तर नागरिक सुद्धा चोप देत नाहीत, म्हणून अशा मुलांचा वापर केला जातो. आसलगाव बाजारात आज घडलेल्या या चोरीच्या घटनेमध्ये जो हे अल्पवयीन मुलांसोबत दोन व्यक्ती होत्या, परंतु मुलाला पकडल्यामुळे ते दोघेही फरार झाल्याची माहिती नागरिकांकडून देण्यात आली आहे. आसलगाव बाजारातील हे चोऱ्यांचे सत्र थांबविण्यासाठी जळगाव जामोद पोलीस प्रशासनासोबत स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाला सुद्धा बाजारातील सुरक्षिततेत वाढ करणे आवश्यक आहे. बाजारात येणारे व्यापारी, व्यावसायिक आणि किरकोळ धान्यवाल्यांकडून ग्रामपंचायत प्रशासन कर वसूल करते, मग व्यापाऱ्यांसह नागरिकांना सुरक्षा का पुरविल्या जात नाही, असा सवाल संतप्त नागरिक उपस्थित करीत आहेत. छोट्या मोठ्या चोऱ्या आणि दरोड्यांचे प्रकार आसलगाव बाजारात वाढतच असून ही एक चिंतेची बाब आहे. याकडे जळगाव जामोद पोलिसांनी आता तरी विशेष लक्ष देण्याची मागणी या निमित्ताने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढेसह संजय दांडगे, जळगाव.
पळून नाही, मी त्याच्या पहिला आपण कोण, काय नाव तो?
राहुल.
हा?
राहुल.
का काय?
जलगाव.
कुठून कुठं राहतो? कुठं राहतो जळगाव? हा, कुठं?
जलगाव.
जळगावात कुठं?
Bus stand.
Bus stand, बस स्टँडवर.
बाबाचं नाव, तुझ्या बाबाचं नाव काय पूर्ण? नाव सांग लवकर, सांग लवकर.
राहुल.
बाबाचं बा राहुल आहे.
संजू.
अडनाव काय तो?
संजू.
अडनाव?
राठोड. राठोड.
मग तिथं घेऊन राहिला.
आज सकाळी <clears throat> 8च्या दरम्यान गर्दी चांगलीच होती. <clears throat> आमची पैशाची देवाणघेवाण चालू असताना एक मुलगा आला <clears throat> आणि माझ्या शेजारी बसला. बसताना <clears throat> माझे पैसे वाटप करत असताना चेन बॅगेची उघडी होती. तो 5 मिनटं बसला, नेट आली जवळ आला माझ्या आणि माझ्या थैलीमध्ये हात घातला आणि 50,000 रुपये थैलीतून काढले त्याने. इथल्यात मी त्याचा हात पकडला. <clears throat> नंतर त्याला मी पकडलं, पण त्याला त्याच्यासोबत दोन माणसं होती, पण ते आम्ही पकडू शकलो नाही, ते पळून गेली. पण तो मुलगा आम्ही पकडला आणि त्याच्यानंतर मार्केटच्या <clears throat> हवाली केला. बस. <clears throat>